नमस्कार. उद्या शरद सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा सकाळी अकरा वाजता कवयित्री शांता सभागृह, इंजिनिअरिंग कॉलेज मंचर येथे संपन्न होत आहे आणि या सभेच्या निमित्तानं आम्ही सभासद म्हणून सभेला उपस्थित राहणार आहोत आणि सभेच्या अनुषंगिक जे काही प्रश्न आपल्याला विचारायचे असतात, त्या संदर्भामध्ये सभासदांना त्यांचा अधिकार येतो. तर बँकेने सर्व माहिती ही सभासदांना कळवली पाहिजे आणि त्याप्रमाणे सातत्याने नेहमी सभासदांना सभेची नोटीस आणि जो काय तिरी ताळेबंद, नफा तोटा पत्रके आहे, हे अहवालाच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट आम्हाला पोहोचवत असतात. परंतु यावर्षी पेपरला नोटीस आम्ही वाचली, परंतु आमच्यापर्यंत जी नोटीस यायला पाहिजे, सूचनापत्र आणि अहवाल, तो अद्यापर्यंत आलेला नाही. आज सायंकाळी मंचर पोलीस स्टेशनवरून आणि या विभागाचे नवीन डी वाय एस पी नुकतेच आलेले, त्यांचा माझा परिचय नाही झाला, परंतु त्यांनी देखील मला फोन केला होता की तुम्हाला भेटायचं. म्हटलं काय विषय? म्हणजे उद्याच्या बँकेच्या सभेच्या संदर्भामध्ये. आणि म्हटलं ठीक आहे, मी आल्यानंतर भेटू. तर अद्याप त्यांची माझी काही भेट झाली नाही. परंतु सभा आहे हे पोलीस स्टेशन कशा करता आपल्याकडून माहिती घेते याचा जरा विचार करत राहिले आणि बँकेचे कार्यकारी शरद सहकारी बँकेचे कार्यकारी संचालक श्री राजेंद्र देशमुख यांना मी सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी फोन केला पारगावला असताना आणि त्यांना सांगितलं की साहेब, बँकेची उद्या सभा आहे, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारे सभेचं नोटीस देखील आलेली नाही आणि अहवाल देखील आलेला नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला मिळालं पाहिजे. म्हटलं कसं काय मिळालं? ते म्हणले आम्ही पोस्टाने पाठवून दिलेला आहे. म्हटलं पोस्टाने पाठवून दिला, तो आमच्यापर्यंत आलेला नाही. म्हटलं तुम्ही शाखेमार्फत दरवर्षी कर्मचाऱ्यांना पाठवता, घरपोच घेता आणि सह्या घेता, परंतु तो आम्हाला काही मिळाला नाही. आणि तदनंतर त्यांना म्हटलं तुम्ही माहिती आम्हाला सांगा. ते म्हटले ठीक आहे, तुम्हाला कळवतो. परंतु पाऊण तास वाट पाहिल्यानंतर पुन्हा एकदा सात वाजून सेहेचाळीस मिनिटांनी माझ्या फोनमध्ये सर्व डिटेल्स आणि त्यानुसार सात वाजून सेहेचाळीस मिनिटांनी त्यांना फोन केला पुन्हा एकदा. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला मिळायला पाहिजे, का मिळालं नाही काय माहित नाही, पण आम्ही पोस्टाने ते टाकून दिले. मग मी एमडीला त्या ठिकाणी सांगितलं की माननीय देशमुख साहेब, तुम्ही बँकेच्या मार्फत सभासदांना डिव्हिडंड वाटप केला पाहिजे. तो डिव्हिडंड तुम्ही चार वर्ष वाटला नाही. आम्ही गेल्या वर्षी सभेमध्ये बोललो, तुम्हाला पत्र आणून दिली, म्हणून तुम्ही बावीस तेवीसचा आठ टक्केची प्रोव्हिजन केलेली होती. आम्ही बांधलो, तुम्हाला पत्र दिलं, त्यानंतर तुम्ही दोन पॉईंट पंचवीस टक्के प्रमाणे फक्त आम्हाला डिव्हिडंड दिला. आणि ज्यावेळी आम्हाला डिव्हिडंड देणं अपेक्षित आहे, तर निवडणूक होणार आहे, हे गृहीत धरून सभासदांना किंवा अन्य काही ग्राहकांना यांनी मोफत छत्र्या वाटप करण्याचं काम चालू केलं आणि म्हटलं त्या तुम्ही त्या छत्र्यांवरती कोणाचे फोटो आहेत त्या छत्रीवरती किमान यांनी बँक स्थापन केली स्वर्गीय दत्तात्रय वळसे पाटील आणि ज्यांच्या नावाने बँक आहे ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे फोटो असणं अपेक्षित असताना तुम्ही आता माननीय मंत्री महोदयांचा फोटो छापून त्या छत्र्या आम्हाला घरपोच पाठवल्या. तिथं बँकेचा कर्मचारी एक छत्री घेऊन आला, त्यांनी मला फोन केला तर तुम्हाला अशा छत्र्या वाटप देण्याकरता बँकेच्या वतीनं सभासद म्हणून इथे घरी घेऊन आले. म्हणलं ज्यांनी बँक काढली, ज्यांच्या नावाने बँक निघली, त्यांची बँक त्या छत्रीवरती फोटो बिटो नाही, ते छत्र्या आमच्या घरी ठेवायच्या नाहीत. तो कर्मचारी पारगाव शाखेचा पुन्हा ते घेऊन गेला. मग छत्र्या वाटायला प्रचार म्हणून मंत्र्यांच्या फोटोची छत्र्या आमच्या घरी घेऊन येतात आणि आमचा जो सभासदांचा अधिकार आहे तो अहवाल तुम्ही आम्हाला देऊ शकत नाही, याचा खूप मोठा आम्हाला खेद त्या ठिकाणी वाटतो. याचं कारण असं की आजकाल मला मोबाईलवरती मंचर पोलीस स्टेशनची नोटीस आली, बाळासाहेब बाणखेले त्यांना देखील नोटीस आलेली आहे आणि याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे का तुम्ही जर उद्या त्या ठिकाणी आलं, काल भीमाशंकर कारखान्यावरती जो प्रकार घडला तर ती जबाबदारी तुम्हाला त्याच्यावरती तुम्ही गोंधळ घालणार, इकडे तुमच्यावर कायदेशीर आम्ही कारवाई करू आणि गुन्हे दाखल करू, अशा प्रकारची सेक्शन एकशे अडुसष्ट नुसार नोटीस बजावली आम्हाला गेली मोबाईलवरती. मला घरून आता बायकोचा फोन आला होता, तिथं पारगाव पोलीस स्टेशन पोलीस टीम आले नोटीस देण्याकरता आणि मी तिथं नसल्यामुळे ती काही नोटीस ती स्वीकारले नाहीत. मला व्हॉट्सअपवरती नोटीस आली, मी ती सोशल मीडियावरती ती टाकलेली आहे. आज आम्हाला एवढंच विचारायचं की आता इथं नितीन भालेराव सभासद आहेत, तुम्हाला बँकेचा अहवाल आला का पुस्तकाचा? नाही आला. निलेश वळसे बँकेत तुम्हाला अहवाल मिळाला? नाही मिळाला. मी पारगावमध्ये होतो, पंधरा लोकांना विचारलं, कोणालाही बँकेचा अहवाल त्या ठिकाणी तेवीस ताळेबंद पत्रक त्या ठिकाणी मिळाली नाहीत. त्याच्यानंतर संदीप निकम म्हणून त्याला विचारलं, तो म्हटला मला एक लिंक आली, त्या लिंकवर त्या ठिकाणी तो अहवाल आहे. म्हणजे आता अडाणी माणसांनी त्या ठिकाणी ती त्यांची लिंक आहे ती तेवीस ताळेबंद आपण स्वतः जायची आणि त्याच्या प्रिंटा काढायच्या, अभ्यास कधी करणार, प्रश्न कधी देणार, कारण याच्यात जे काही चुकीचे गैरव्यवहार आहेत. मी अनिकेत खालकरांना फोन करून विचारलं, ते म्हणजे मला सुद्धा अहवाल त्या ठिकाणी मिळाला नाही. रांजणी गावातील लोकांनी फोन केले, म्हणजे आम्हाला देखील अहवाल त्या ठिकाणी मिळाला नाही. अशा प्रकारे असं काय आहे दडलं तिथं की तुम्ही आम्हाला अहवाल देऊ शकत नाही? कारण त्यांना माहिती का गेल्या वर्षी आम्ही देखील विचारलं होतं की चार वर्ष एकच माणूस गेले किती सालापासून चेअरमन आहे देवेंद्र त्या बँकेचे
दोन हजार
म्हणजे जवळपास जो ग्रस्त वीस पंचवीस वर्ष एकच माणूस बँकेचा चेअरमन म्हणून कार्य काम करतो, तो जर आम्हाला आमच्या हक्काचा सभासद असताना आम्हाला अहवाल देऊ शकत नाही, चार वर्ष डिव्हिडंड देऊ शकत नाही, याचा गेल्या वर्षी आम्ही जाब विचारला म्हणजे आरबीआयच्या परवानगीनंतर तो तुम्हाला दिला जाईल. दोन पॉईंट पंचवीस टक्के आम्ही भांडलो तेव्हा कुठं, परंतु राहिलेला गेल्या वर्षाचा देखील सहा टक्के, त्याच्या अगोदरच्या तीन तीन वर्षाचा डिव्हिडंड, या वर्षाचा देखील डिव्हिडंड आम्हाला चांगल्या प्रकारे किमान पंधरा टक्के मिळणं हा अपेक्षित आहे. तुम्ही सांगता एवढा प्रॉफिट झाला तेवढा, तर आम्हाला डिव्हिडंड मिळणं एवढी सामान्य सभासदांची. तुम्ही इकडे तिकडे प्रचारात काय तिथं कारखान्यात इतर कारखान्याच्या कारखाने मंत्र्यांच्या आणि घड्याळाच्या चिन्हाची जी वाटप केली तशाच प्रकारे आता छत्र्या यांनी दिल्या की प्रचार व्हावा हे व्हावा, हे अतिशय चुकीचं काम आहे. आणि आम्ही अभ्यास करून यांना प्रश्न त्या ठिकाणी रोखठोक विचारणार, म्हणून कुठल्याही प्रकारे मी जेवढी नाव सांगितली यांना अहवाल मिळाला नाही. आता माझी मुलाखत प्रसारित होईल सगळीकडे, ज्या ज्या मी अजून सतत एक दिलं करून सभासदांनी देखील विचार करावा तर तुम्हाला अहवाल मिळाले का नाही, आणि यापूर्वी आपल्याला अहवाल घरपोच येत होते. तर ज्यांचा आता कारखान्यामध्ये काल ते संचालक नाहीत तरी देखील मी आता माझ्या स्टेटसला देखील तो व्हिडिओ टाकला आणि काल देखील सोशल मीडियावर बातम्या आल्या तर देवेंद्रच्या गुंड प्रवृत्तीनं अजिबात वर चढायचं नाही, तुमचा काय संबंध? अरे मी कारखान्याचा दहा वर्ष चेअरमन असताना ती संस्था कशा प्रकारे कामकाज केलं शेतकऱ्यांना सभासदांना माहिती. आणि मला त्या ठिकाणी दुसरा एक त्या जो कारखान्याचा सभासद नाही, ऊस उत्पादक नाही, मानसिंग पासून तर ते तिथं हे सभासदाशिवाय प्रवेश नसतो. आणि यांनी अशा प्रकारे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ज्यांच्यावरती आता माझ्याकडे सगळे डिटेल आहेत, मानसिंग पासून तर वरती देखील काय काय गुन्हे दाखल आहेत काय नाही याचं देखील पूर्णपणे माझ्याकडे त्याचं डिटेल सगळं आहे. आणि याच्याबाबत आम्ही साखर आयुक्तांकडे, राज्याच्या गृहमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे देखील दाद मागणार आहे. यांच्यावरती एवढी एवढी कलम त्या ठिकाणी सगळे गुन्हे दाखल असताना हा माणूस तिथं येऊन ज्या पद्धतीनं काल त्याचे व्हिडिओ आणि मी माझ्या स्टेटसला पण ठेवले, दादागिरी करून मारहाणीची भाषा करतो, कोणाच्या धमक्या त्या ठिकाणी देतो आणि त्याचा ह्या सभेमध्ये येण्याचा काय अधिकार आहे. आणि म्हणून उद्या आम्ही जसे ज्या पद्धतीनं कारखान्यावरती जाब विचारणा होतो तिथं आमची दुप्पट दावे करण्यात आली. तसंच उद्या देखील या शरद सहकारी बँकेमध्ये जे काही चुकीचं कामकाज आहे त्याचा जाब आम्ही, कारण त्यांनी गेल्या वर्षी आम्ही सांगितलं थकबाकीदारांची नावं जशी तुम्ही पब्लिश करता, पेपरला जाता, तशी बँकेचे नव्वद करोड रुपये गेल्या वर्षीच्या याच्यानुसार बावीस तेवीस पर्यंत जे तुम्ही संशयित बुडीत निधीमध्ये टाकलेले आहेत यांची यादी अहवालामध्ये छापा, नाहीतर पेपरला पब्लिश करा. का हे संशयित बुडीत कर्जदार कोण आहेत ते आम्हाला कळणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या कृत्यांना घाबरून त्यांनी किंवा स्वतः त्यांनी त्यांची प्रॉपर्टी यांच्या नावावर असताना ही चुकीची कर्ज लोकांना एकाच रात्री पाच कोटीचं व्हॅल्युएशन छत्तीस करोड रुपये दाखवून जे गैरव्यवहार केले ते सगळेच्या सगळे पुराव्यानिशी आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. परंतु यांनी उद्या आम्हाला ते तिथं रोखणार आहेत आणि आमच्यावरती गुन्हे दाखल करणार आहेत. तेव्हा मी सर्वांना आता आव्हान करतो की हा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर आपण सर्वांनी सकाळी साडेदहा वाजता मंचरला आमचे जे कार्यालय आहे तिथं त्या पक्षाच्या कार्यालयाच्या समोर सर्वांनी त्या ठिकाणी जमाव. तदनंतर आम्ही सर्वजण वार्षिक सभेसाठी सभासद म्हणून आम्ही जाणार आहोत. उद्या यांना काय आम्हाला मारायचं असेल ते मारू द्या, काय करायचं असेल आता आम्ही ठरवले ते जे काय व्हायचं असेल आमचं ते होईल, परंतु यांचं जे काही चुकीचे गैरव्यवहार आहे ते आम्ही सभासदांपुढे मांडल्याशिवाय राहणार आहे आणि ही संस्था वाचवल्याशिवाय राहणार नाही. काल देखील सव्वाशे रुपये प्रति टनाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाढूनचा दर मिळणार होता, परंतु त्यांनी ती धडप काय केली आणि सभा गुंडाळली. परंतु आम्ही गावोगावी जावी तो हिशोब मांडणार. तसं बँकेमध्ये जे काही गैरकारभार केले ते देखील चव्हाट्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.